जालिंदर सुपेकर यांच्यावरती राजू शेट्टी यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. सुपेकर अमिताभ गुप्तांनी मिळून भ्रष्टाचार केलेला आहे. कैद्यांच्या दिवाळी फराळाच्या नावाखाली भ्रष्टाचार करण्यात आला. बाराशे रुपये किलोची काजू कतली खरेदी केली गेली, मात्र प्रत्यक्षात कैद्यांना स्वस्तातली फराळ देण्यात आला असा आरोप राजू शेट्टी यांचा आहे. सुपेकरांवरती राजू शेट्टी यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. कैद्यांच्या दिवाळी फराळाच्या नावाखाली हा भ्रष्टाचार झालेला आहे असं राजू शेट्टी यांनी आरोप केलाय. जालिंदर सुपेकर हे सध्या वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये चर्चेमध्ये आहेत. त्यांच्यावरती आरोप करण्यात आलेले आहेत. शस्त्र परवाना दिल्यासंदर्भातला आरोप आहे आणि हगवणे कुटुंबाला वेळोवेळी मदत केल्याचा आरोप देखील त्यांच्यावरती करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर आता राजू शेट्टी यांनी देखील जालिंदर सुपेकर यांच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत. सुपेकर आणि अमिताभ गुप्ता यांनी दोघांनीही मिळून हा भ्रष्टाचार केलेला आहे. कैद्यांच्या दिवाळी फराळाच्या नावाखाली हा भ्रष्टाचार झालेला आहे. बाराशे रुपये किलोची काजू कतली खरेदी केली गेली, मात्र प्रत्यक्षात कैद्यांना स्वस्तातला फराळ दिला गेला असा राजू शेट्टी यांचा आरोप आहे. जालिंदर सुपेकर यांच्यावरती राजू शेट्टी यांनी हा गंभीर आरोप केलेला आहे. स्वतः राजू शेट्टी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. राजू शेट्टीजी, आपलं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. तुम्ही ट्विट केलेलं आहे आणि अमिताभ गुप्ता आणि जालिंदर सुपेकर ह्या दोघांनी मिळून कैद्यांच्या फराळामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. काय नेमकं तुमचं म्हणणं आहे?
दिवाळीला कैद्यांना फराळ देण्यासाठी जी काही खरेदी केली गेली त्याच्या एकतर तो फराळ अतिशय निकृष्ट दर्जाचा होता. अनेक कैद्यांनी तो फराळ करायला नकार दिला, अनेक तुरुंग निरीक्षकांनी तो ताब्यात घ्यायला नकार दिला आणि जो काही मिळाला तो सुद्धा अत्यंत निकृष्ट दर्जाचा. त्याचे जर का दरपत्रक बघितलं तर ते दर दरपत्रक हे सध्या मार्केटमध्ये जे नामवंत ब्रँड आहेत, मग ते चितळे असेल किंवा हल्दीराम असेल किंवा अशा ज्या नामवंत ब्रँडपेक्षाही जास्त किमती असलेला हा फराळ होता आणि प्रत्यक्षामध्ये मार्केटमध्ये अतिशय स्वस्त आणि तुकार अशा प्रकारचं मिळणारे पदार्थ ते कैद्यांना दिले गेले. त्याला बुरशी आलेली होती, वास येत होता आणि त्यामुळे कैद्यांनी खायला नकार दिला. म्हणजे कैद्यांच्या दिवाळीच्या फराळामध्ये सुद्धा त्याने मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केला. लांब कशाला, दैनंदिन वस्तू ज्या लागणार आहेत, कांदा असेल, बटाटा असेल, टोमॅटो असेल, हे खरेदी करत असताना सुद्धा जर का कांदा ऐंशी रुपये किलो खरेदी होत असेल तर इकडे बाजूला नाशिकचा कांदा उत्पादक शेतकरी रडा लागलेला, माझ्या कांद्याला भाव नाही, आणि दुसऱ्या बाजूला जेलमध्ये मात्र ऐंशी रुपये किलोना कांदा खरेदी केला जातोय.
बटाटा सत्याऐंशी रुपये किलोनं खरेदी केला जातोय. आज आवाच्या सव्वा पद्धतीनं कांदा, बटाटा या दैनंदिन लागणाऱ्या खेड्यापाड्यात कुठेही मिळणाऱ्या सहजगत्या मिळणाऱ्या वस्तू सुद्धा एवढ्या प्रचंड किमतीमध्ये खरेदी केल्या आणि या खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केला आहे. आणि म्हणून ही जी जोडगोळी आहे अमिताभ गुप्ता आणि जालिंदर सुपेकर, हे अमिताभ गुप्ता पुण्याचे पोलीस आयुक्त होते, त्यावेळी त्यांच्या त्यांचे असिस्टंट म्हणून जालिंदर सुपेकर तिथे होते. अमिताभ गुप्ता तुरुंग विभागात गेले, पाठोपाठ सुपेकरही त्या ठिकाणी गेले. हे दोघं जोडीनं मिळून एकत्रितरित्या भ्रष्टाचार करतात आणि मग सरकारचं याच्याकडे लक्ष नाही आहे का? मी स्वतः चार महिन्यापासून या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करतोय. राज्याचे मुख्य सचिव असतील, राज्याच्या गृह सचिव असतील, मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्रव्यवहार केला, पण काही त्याची दखल घेतली गेली नाही आणि साधं चौकशी सुद्धा होत नाही.
अगदी
हे अतिशय गंभीर आहे. मी माझे मित्र सचिन अहिर यांना विधान परिषदेमध्ये हा मुद्दा उपस्थित करायला लागला, त्यांना दिलेलं सरकारचं उत्तर सुद्धा अतिशय उडवाउडवीचं असं होतं. मग नेमकं या अधिकाऱ्यांना पाठीशी घालतं कोण?
अगदी पण शेट्टीजी, हा भ्रष्टाचार कधी झालाय?
मुख्यमंत्र्यांच्याकडेच गृह खाता आहे, त्यांनी द्यायला पाहिजे.
आत्ता आरोप करण्यामागचा तुमचा हेतू काय आहे? हा भ्रष्टाचार कधीपासूनचा आहे? तुम्ही किती महिन्यापासून याचा पाठपुरावा करताय?
मी आत्ता आरोप करत नाहीये. मी गेले मी गेल्या चार पाच महिन्यापासून या गोष्टीचा पाठपुरावा करतोय. आत्ता आरोप करतोय अशातला भाग नाही.
बरं,
आत्ता मीडियाचं लक्ष गेलं त्यात माझा दोष नाही आहे, पण पाठपुरावा माझा चालू आहे. माझ्याकडे पत्रव्यवहार आहे आणि मी सातत्यानं मुख्यमंत्र्यांच्या पासून मुख्य सचिवांच्या पर्यंत सगळ्यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे. आणि या लोकां लोकांनी अशा पद्धतीने जो भ्रष्टाचार केला आहे त्यांना मी सोडणार नाही, अशी माझी भूमिका आजही आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी आणि आपली भूमिका तुम्ही मांडली त्याबद्दल.